nagpur शहरातील किदवई हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या दरम्यान एका शिक्षकावर हल्ल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या घटनेत मराठी शिक्षक सगीर अहमद गंभीर जखमी झालेत आणि त्यांना उपचारासाठी मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
मुख्याध्यापकांच्या खोलीत शिक्षक सगीर अहमद आणि शाळा प्रशासनामध्ये वाद झाला. मुख्याध्यापक मजीद खान पठाण आणि दुसऱ्या शिक्षकानं सगीर अहमद यांच्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे. यामुळे सगीर अहमद यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. जखमी सगीर अहमद यांचा भाऊ समीर अहमद शेख आणि इतर सहकाऱ्यांचा आरोप आहे की सगीर अहमद यांना त्यांच्या उपस्थितीच्या शाळेच्या मस्टर रजिस्टरवर सही करण्यापासून रोखण्यात आलं होतं. या मुद्द्यावरून वाद वाढला आणि त्याचं रूपांतर लवकरच शारीरिक मारहाणीत झालं. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात आरोपांना सामोरे जाणारे मुख्याध्यापक मजीद खान पठाण यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. सगीर अहमदला दहावीच्या परीक्षेसाठी दुसऱ्या केंद्रावर नियुक्त करण्यात आलं होतं. मात्र तिथं जाण्याऐवजी ते शाळेत पोचले आणि बळजबरीनं मस्टर रोलवर सही करण्याचा प्रयत्न करत होते. नियमानुसार त्यांना थांबवण्यात आलं, मात्र त्यांनी स्वतःच वाद सुरू केला. शाळेतील शिक्षकांच्या नियुक्तीशी संबंधित एक खटला न्यायालयात प्रलंबित आहे आणि काही लोक संस्थेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप देखील मुख्याध्यापकांनी केलाय. तर या घटनेनंतर शाळेत तणाव निर्माण झाला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पुढील तपास सुरू केला आहे.
है तुम, you should join there first.
आपके पत्र को लेना नहीं लेना ये मेरा अधिकार है, मैंने वही काम किया है.
नहीं, you argument me. First of all you should join there.
आप आपके अधिकार का पालन कीजिए बस, एज अ प्रशासकीय अधिकारी.
वही प्रशासकीय अधिकारी, जब तुमको कह दिया गया कि तुमको वहां ज्वाइन होना है, you should join there first and then argument me.
नहीं ना.
जी हाँ, इसमें ऐसा है कि शिक्षकों से अवैध पैसा वसूली किया गया है. हर महीने जो है 2,500 से 3,000 रुपए लिए जाते थे, जिसके अंदर में ये दोषी पाए गए और दोषी पाने के बाद में इनका मुख्य अध्यापक को पद को रद्द किया गया था, लेकिन इन्होंने पैसे द्वारा दे के फिर से दोबारा बहाल हो गए. इसकी जो शिकायत है जो माननीय उप संचालक को भी दी गई है और खंडीपेठ nagpur जो अपना जो हाई कोर्ट है उसमें भी दी गई है.
और आज वो सुबह मेरे से 9 बजे मुलाकात करने के बाद स्कूल गए और मुझे 10:30 11 बजे के आसपास में स्कूल से कॉल आया कि आपके भाई के ऊपर जानलेवा हमला हुआ है. तो वो जो हमला हुआ है वो कुछ उनकी इंटरनल कुछ उन्होंने लेटर उटर दिया था उसके लिए. और मेन जो इनका मेरे को ऐसा जो पिछले 2 साल से मैं देख रहा हूँ, इनका जो मैनेजमेंट और जो स्कूल की जो बाहर की आमदनी थी जो करीबन 3 लाख रुपए महीने की थी, वो आमदनी बंद होने की वजह से ये लोग सब अंदर से बिलबिलाए हुए हैं.